नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C, U P S C त्याचबरोबर इतर सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आजचा आपला विषय अठराशे सत्तावन्नच्या अगोदर म्हणजे अठराशे सत्तावन्नचा जो उठाव झाला तो राष्ट्रीय स्वरूपाचा होता, अतिशय उग्र स्वरूपाचा होता. भारतातले म्हणजे जवळजवळ चौ चौतीस केंद्र म्हणजे चौतीस मोठे मोठे शहर त्या उठावात सहभागी झाले होते. त्या ठिकाणांची, त्या केंद्राची सुद्धा नावं यानंतरच्या व्हिडिओत मी आपल्याला सांगणार आहे पद्धतशीरपणे. परंतु या व्हिडिओमध्ये आपण आता जी चर्चा करणार आहोत की अठराशे सत्तावन्नचा जो उठाव झाला भारतामध्ये तो राष्ट्रीय स्वरूपाचा होता, व्यापक स्वरूपाचा, त्याला व्यापक पाठिंबा मिळाला होता. परंतु त्याच्याही अगोदर उठाव झाले होते भारतात. म्हणजे अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता तो काही पहिलाच उठाव नव्हता. त्या अगोदर म्हणजे प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्नला झाली बंगालमध्ये. त्या लढाईपासून इंग्रजांनी भारतामध्ये त्यांच्या सत्तेचे पाया म्हणजे सत्तेचा पाया घातला असं आपण समजतो. परंतु सतराशे सत्तावन्न ते अठराशे सत्तावन्न हा शंभर वर्षाचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये अनेक उठाव झाले होते. ते प्रादेशिक आणि स्थानिक स्वरूपाचे होते, ते दडपल्या गेले आणि त्या उठाव दडपल्यामुळे लोकांच्या समस्या न सोडवल्यामुळे अठराशे सत्तावन्नचा मोठा आणि उग्र भीषण स्वरूपाचा उठाव आपल्या देशात घडून आला. आणि या उठावामुळे अक्षरशः इंग्रज सरकार सुद्धा हादरून गेलं. आणि हा उठाव दडपला जरी गेला होता तर इंग्रजांनी अनेक सुधारणा या उठावाच्या माध्यमातून म्हणजे या उठावाच्या पार्श्वभूमीवर आणि हा उठाव दडपल्यानंतर राणीच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आपल्याला दिल्या आणि कंपनी सरकारची सत्ता संपुष्टात आणली. तर या व्हिडिओमध्ये आपण या उठावाच्या अगोदर जे जे उठाव झाले त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आपण लगतचे उठाव पाहू, जसं सतराशे सत्तावन्नच्या नंतरच्या काळापासून आपण अठराशे सत्तावन्न पर्यंत येणार आहोत. तर पहा, सर्वात अगोदरचा उठाव बंगालमध्येच होणार ना, कारण तिथंच बंगाली सत्तेचा पाया रोवला गेला. इंग्रजी बंगाली सत्तेमध्ये प्रथम बंगालमध्ये इंग्रजी सत्तेचा पाया रोवल्यामुळे तिथूनच उठावाची सुरुवात होणार. तर पहा, सतरा इसवी सन सतराशे त्रेसष्ट ते अठराशे सत्तावन्न या काळामध्ये बंगालमध्ये सुरुवातीला प्रथम संन्याशांच्या नेतृत्वाखाली व नंतर फकीरांच्या नेतृत्वाखाली शेतकरी वर्गाने उठाव केले. आणि याचप्रमाणे बंगाल नंतर लगेच म्हणजे त्याबरोबरच म्हणा आणि त्यानंतरच्या काळामध्ये गुजरात, राजस्थान आणि दक्षिण भारतातही याच प्रकारचे असेच उठाव झाले. म्हणजे फकीर आणि संन्याशांच्या नेतृत्वाखाली शेतकरी वर्गाने, कारण फकीर आणि संन्यासी आणि संत महंत हे आपल्या देशातील लोकांसाठी एक आदराचं स्थान असतं आणि त्यांना मानणारा वर्ग आहे, म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली उठाव या ठिकाणी झा झाले. छोटा नागपूर परिसरात परिसरातील कोलाम जमातींनी उठाव केले होते. ओडिशामध्ये गोंड जमातींनी उठाव केले होते. त्याचबरोबर बिहारमध्ये संथाळांनी उठाव केले होते. म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरच्या जनजाती जमाती आहे, कारण या जंगलात राहत होत्या आणि त्यांच्या वन म्हणजे कायद्यावर त्यांचा जो हक्क होता त्याच्यावरच इंग्रज सरकारने कायदे करून त्यांच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण केला होता. म्हणून ह्या जाती अतिशय म्हणजे यांनी जागृत झाल्या, संघटित झाल्या आणि त्यांनी उठाव केले होते. आणि यानंतर आपण महाराष्ट्रात पाहू. आणि महाराष्ट्रात पहा, महाराष्ट्रात सुद्धा इंग्रज सरकारला प्रचंड विरोध झाला होता. आणि महाराष्ट्रात कोळी, कोळी, भिल्ल आणि रामोशी. आणि रामोशी यांचे जे नेतृत्व उमाजी नाईक, देशभक्त उमाजी नाईक यांनी इंग्रजाविरुद्ध प्रचंड मोठ्या प्रमाणात लढा दिला आणि हा लढा दडपण्यासाठी इंग्रजांना कित्येक वर्ष मोहिमा राबव राबवाव्या लागल्या. आणि पहा रा म्हणजे जे उमाजी नाईक होते त्यांनी इंग्रजाविरुद्ध एक जाहीरनामा काढला होता आणि इंग्रजांना लढा देण्याचा आणि त्यांची सत्ता झुगारून देण्याचं आव्हान देशवासियांना केलं होतं. परंतु त्यांना पकडण्यात येऊन नंतर त्यांना फाशी देण्यात आली होती. उमाजी नाईक यांना अठराशे बत्तीस मध्ये बत्तीस मध्ये इंग्रजांनी फाशी दिली. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये गडकरी यांनी कोल्हापूरमध्ये गडकरी यांनी आणि कोकणामध्ये फोंड सावंतांनी सुद्धा इंग्रजाविरुद्ध उठाव केलेले होते. इंग्रजांच्या विरोधात फक्त काही कष्टकरी श्रमिकांनी, शेतकरी, कारागिरांनी, आदिवासी आमच्या आदिवासी बांधवांनीच काही लढा दिला नाही, उठाव केले नाही, तर जमीनदार जमीनदार आणि राजे रजवाड्यांनी सुद्धा इंग्रजाविरुद्ध उठाव केल्याचं आपल्याला दिसून येते अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या अगोदर सुद्धा. आणि त्याचबरोबर आणि अठराशे सत्तावन्न सालचा जो उठाव झाला तो बराकपूर येथील मंगल पांडे यांनी या उठावाची सुरुवात केली. आणि फक्त काही अठराशे सत्तावन्नलाच इथून उठाव झाला नाही, तर अठराशे सत्तावन्नच्या अगोदर सुद्धा सन अठराशे चोवीस मध्ये बराकपूर येथील शिपायांनी म्हणजे सैनिकांनी उठाव केला होता. त्याचबरोबर अठराशे सहा मध्ये बेल्लोर येथे उठाव झाला, म्हणजे शिपायांचा म्हणजे इंग्रज सैनिकांचे जे भारतीय सैनिक होते, हिंदी शिपाई होते, त्यांनी इंग्रज अधिकाऱ्याविरुद्ध हा उठाव केला होता. तर तो झाला अठराशे सहा मध्ये बेल्लोर येथे आणि अठराशे चोवीस मध्ये बराकपूर येथे छावणी त्या अगोदर सुद्धा उठाव झालेले होते. परंतु हे उठाव अनेक प्रकारांचा शस्त्राचा प्रसंगी अनेक उपायांचा म्हणजे वापर करून इंग्रजांनी हे उठाव दडपल्या गेले, परंतु त्या लोकांच्या समस्या मात्र संपल्या नाही. म्हणून हा जो असंतोषाचा उद्रेक प्रचंड प्रमाणात अठराशे सत्तावन्नच्या उठावात झालेला आपल्याला दिसून येतो. आणि यानंतर आपण यानंतरच्या व्हिडिओत पाहू की हा उठाव जो म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव कुठे कुठे झाला होता, म्हणजे त्यावेळेचा पाकिस्तान, त्यावेळेचा आजचा जो पाकिस्तान आहे, आजचा जो बांगलादेश आहे, त्यावेळेस भारतात होता, सर्व भारत एक होता, अखंड होता. आणि पाकिस्तानातले ठिकाणं, बांगलादेशामधले ठिकाणं, भारतामधले ठिकाणं, कुठले कुठले ठिकाणं, कुठले कुठले केंद्र या उठावात सहभागी होते, आपण ते वर्गीकरण करून यानंतरच्या व्हिडिओ सांगणार आहोत. कारण हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, सहसा आपल्याला लक्षात राहण्याच्या दृष्टिकोनातून मी सांगत आहे.